नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत ह्या मिरच्यांची स्टफ मिरची किंवा भरलेली मिरची, ती पण एका स्पेशल वाटणासह. जी स्टफिंग टाकणार आहे त्यात आपण स्पेशल मसाला घालणार आहोत. त्यासाठी आपण असं मिरच्या चिरून घेणार आहोत. सुरीने एकमध्ये काप देऊन घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे सुरीने एकच काप द्यायचा. हे बघा, अशीच ओपन करायची, कारण आपण जेव्हा मसाला भरू तो त्यामध्ये राहायला पाहिजे, म्हणून जास्त मोकळी करायची नाही मिरची. हे बघा, अशी करून घ्यायची. या प्रकारे मी सगळ्या मिरच्या कापून घेते. हे बघा, सगळ्या मिरच्या कापल्या आहे. आता आपल्याला यातलं जे बी आहे ना ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं एक चमचा घ्यायचा आणि त्याने असं कोरून कोरून बी काढून घ्यायचं. तरी पण मिरचीचं आपण जो काप दिला आहे त्यातूनच काढायचं, म्हणजे मिरची दुसऱ्या बाजूने चिरली गेली नाही पाहिजे. हे बघा, असं काढून घ्यायचं बी. या प्रकारे मी सगळ्या मिरच्यांमधलं बी काढून घेतलं आहे. हे बघा, आता मी याचा जो मधलं स्टफिंगचं सामान आहे ना, स्टफिंगचा मसाला आहे तो बनवून घेते. हे बघा, त्यासाठी मी घेतला आहे डाळ्या, म्हणजे फुटाण्याच्या डाळ्या किंवा भाजलेल्या डाळ्या. डाळ फुटाण्याच्या डाळ्या ह्या भाजलेल्याच असतात ऑलरेडी, त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा भाजायची गरज नाही. त्यातच मी घेणार आहे अर्धी वाटी भाजलेले तीळ. माझ्याकडे बऱ्याचशा वस्तू अशा मी से स्टोअर केलेल्या असतात, ते मी भाजून ठेवते, म्हणजे त्याला कीड लागत नाही. भाजलेलं खोबरं, पण तुमच्याकडे जर हे भाजलेलं नसेल तर तुम्हाला तीळ भाजून घ्यावा लागतील, खोबरं भाजून घ्यावं लागेल, आणि तुमच्याकडे डाळ्या नसतील तर तुम्हाला बेसन भाजून वापरावं लागेल. तर मी आता टाकले दोन चमचे मिरची, एक चमचा धना पावडर, हिंग, एक चमचा जिरं पावडर, मीठ एक चमचा. आता मी हे मिक्स करून घेते आणि आपण हे मिक्सरला लावून मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, हे सगळं मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहोत आणि मिक्स पण होऊन जाईल. खूपच चिकन दळायचं नाही. हे बघा, आता मी मिक्सरमधून काढते. हे बघा, या प्रकारे मी दळलं आहे. दाणेदार ठेवलं तर दाताखाली असं वाजेल आणि थोडंसं कच्चे राहील, त्यामुळे मी बऱ्यापैकी बारीक करून घेतलं आहे. आता आपण एका वाटीत काढून घेऊ.
आता आपल्याला ह्या मिश्रणाचं स्टफिंग भरायचं आहे याच्यामध्ये मिरचीमध्ये, त्यासाठी आपल्याला थोडं ओलं करावं लागेल. त्यासाठी मी यात टाकलं एक चमचा तेल. आता मी तेल टाकलं आहे, ते आता मी मिक्स करून घेते आता ह्याच्यामध्ये. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, गरम पाणी घेतलं आहे मी, म्हणजे थोडंसं अजूनही शिजलं जाईल. हे बघा, थोडं थोडं टाकायचं. आता मी दोन ते तीन चमचे पाणी टाकलं आहे. गरज पडली तर अजून थोडं टाकू शकता, कारण आपण जे स्टफिंग भरणार आहोत तो मिरचीमध्ये राहिलं पाहिजे. मी अजून एक चमचा टाकते. हे बघा, या प्रकारे मी हे मिश्रण बनवून घेतलं आहे. मीडियम बनवलं आहे, खूप पातळ बनवलं नाही आहे. पातळ बनवायचं नाही, नाही तर ते मिरचीतून टाकतात बाहेर येईल. आता आपण ह्या मिरच्या भरून घेऊ. हे बघा, अशा पूर्ण मिरच्या भरून घ्यायच्या. थोडंसं दाब दाबून द्यायचं आतमध्ये त्या स्टफिंगला. हे बघा, म्हणजे ते बाहेर येणार नाही. हे बघा, असं ह्या मिरच्या वरण भातासोबत किंवा तोंडी लावायला खूप छान लागतात. आणि जेव्हा स्पेशली जेव्हा पावसाळ्यात ह्या मिरच्या मिळतात आणि बाकीच्या भाजीपाला नसतो तेव्हा आपण नुसत्या वरण भातासोबत पण ह्या खाऊ शकतो. हे बघा, आपल्या सगळ्या मिरच्या भरून झाल्या आहे. आता आपण याला फ्राय करून घेऊ. आपण आता याला शॅलो फ्राय करणार आहोत आणि वाफेवर शिजवणार आहोत. मी याच्यात साधारण दोन पळ्या तेल टाकलं आहे. आता या सगळ्या मिरच्या ठेवून घेईल मी. हे बघा, अशी एक एक मिरची ठेवून घ्यायची. हे बघा, आणि गॅस एकदम मंद करायचा. हे बघा, आपलं तेल तापलं, यात सगळ्या मिरच्या ठेवल्या. आता झाकण ठेवायचं. साधारण दोन ते ती तीन मिनटं सुरुवातीला झाकण ठेवलं. पण हे बघा, ह्या मिरच्या अशा शिजल्या आहे. मी आता उलट्या करून घेते. तो गॅस माझा जास्त जोरात चालत होता, त्यामुळे मी एकदम मंद गॅसवरती दुसरा शिफ्ट करून घेतलं. हे बघा, मस्त शिजले आहे छान आणि छान पण दिसतं आहे. हे बघा, आपण सर्व करून घेऊ. अशा प्रकारे आपल्या मिरच्या बनल्या आहे, किती सुंदर दिसतं आहे बघा. अशा प्रकारच्या भरल्या मिरची किंवा स्टफ मिरची तुम्ही पण करून बघा आणि तुमची रेसिपी कशी बनली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रियजनांना पण सांगा सबस्क्राईब करायला.